मकर संक्रांती दोन हजार सव्वीस मकर संक्रांतीची संपूर्ण व सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांती दोन हजार सव्वीसची माहिती. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात अशी आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतं, म्हणजे देवाचा दिवस सुरू होतो आणि मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि या उत्तरायणाच्या काळात अतिशय शुभ मानला जातो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप, तप, दान, धर्म अवश्य करावे. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती कधी येणार आहे? संक्रांतीचे वाहन काय आहे? मकर संक्रांती कशावर बसून येणार आहे? मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली आहे आणि कोणत्या दिशेस जात आहे? पुण्यकाळ कोणता आहे? तसेच मकर संक्रांतीचे संपूर्ण फळ, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणते दान करावे, ही संपूर्ण व सविस्तर माहिती, ही सगळी माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असं म्हणतात. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करतो. मकर संक्रांत हा सण नेहमी आपण पाहत आलोय की तो चौदा जानेवारीला येतो किंवा पंधरा, असं क्वचितच घडत असतं. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संक्रांत आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे. याच दिवशी षटतिला एकादशी देखील आली आहे. अतिशय अशी शुभ तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण आजच्या दिवशी साजरी करणार आहोत. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे? तर चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटा मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटापर्यंत या पुण्यकाळात आपण काय करायचं आहे? तर महिलांनी वाण वसा करून घ्यावा. वाण दान आपण करू शकता. जप तप या काळामध्ये करू शकता. आता यावर्षी मकर संक्रांत कशावर बसून आली आहे?
वस्तू कोणत्या परिधान केलेल्या आहेत आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तसेच देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे आणि केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरिता तिने जाईचं फूल घेतलेलं आहे. पायास भक्षण करीत आहे. बघा, पायास म्हणजे खीर, म्हणजेच या दिवशी दूध किंवा दुधाचे जे पदार्थ ते शक्यतो खाणं टाळावं. सर्प जातीचे आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार नाव व नक्षत्र अनुराधा आहे. वार नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीच्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्व काळामध्ये द्यावयाचे दान हे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी आता यथाशक्ती तुम्ही दान द्यावेत. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालत असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर यंदा भोगी हा सण मंगळवार तेरा जानेवारीला भोगी हा सण असणार आहे. तर चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि चौ पंधरा जानेवारीला किंक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. किंक्रांत म्हणजे करिदिन गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला असणार आहे. अशा प्रकारे तिन्ही दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. आपल्याकडे तीन दिवस अगदी छान आणि उत्साहामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आणि त्याचबरोबर महिलांचं हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि Tilgul वाटपाचा कार्यक्रम साजरा केला जातो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि Tilgul वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे Tilgul घ्या, गोड गोड बोला असे म्हणून Tilgul देऊन हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. बघा, बाजारभाव व ज्योतिषशास्त्रानुसार सोनं, चांदी, डाळी, तांदूळ याच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे अशी चिन्ह ज्योतिषशास्त्र सांगत आहे. संक्रांतीच्या काळामध्ये दान धर्माला फार महत्त्व आहे. या पर्व काळामध्ये वस्त्रदान करावे, भांड्याचं दान करावं, अन्नदान करावं, फळे दान करावी आणि गाय सुद्धा दान करावी. नवीन भांडे आपण देऊ शकतात.
तीळ पात्र देऊ शकता. ब्राह्मणाला किंवा याचकांना दान करत असताना आपण अन्न देऊ शकता, म्हणजेच अन्नदान करू शकता. मूळ, तीळ, वस्त्र, गोग्रास अवश्य द्या. या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा देखील करू शकता. तसेच तीळ हवन देखील आपण या दिवशी करू शकता. आता या सगळ्या वस्तू आपण आपल्या परिस्थितीनुसार आपण दान कराव्यात, परंतु काहीतरी दान हे या दिवशी अवश्य करावं. हा जो मकर संक्रांतीचा काळ आहे या काळामध्ये बघा उबदार कपडे, काही ब्लँकेट अशा वस्तू दान सुद्धा केल्या जातात. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण नक्की करा. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये बघा दात घासणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नका, विचार करून बोला, तामसिक पदार्थ खाऊ नका, ब्रह्मचर्याचं पालन पालन करा, म्हणजेच ब्रह्मचर्य पाळा. या सगळ्या गोष्टी वर्ज्य कराव्यात. आता मकर संक्रांतीच्या काळात पवित्र नद्यामध्ये देखील स्नान करण्याला फार महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, त्याला सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान असते. दान धर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांत ही संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपण वर्ज्य करायच्या आहेत. आणि यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केलेलं आहे, त्यामुळे पिवळ्या फुलांचा गजरा अजिबात घालायचा नाही व पिवळ्या रंगाची साडी देखील तुम्ही घालायची नाही. आता आपण जाणून घेणार आहोत तर या दिवशी आपण कोणकोणते धार्मिक उपाय करायचे आहेत. या दिवशी धार्मिक उपाय, सकाळी तीळ मिश्रित पाण्याने स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यात काळे तीळ टाकावेत, यामुळे पितृदोष दूर होतो. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी व लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्या आणाव्यात. कवड्यांना दुधाने स्नान घालावे. एका वाटीत हळद घेऊन कवड्या ठेवाव्यात. तिळाच्या तेलाचा दिवा लावून पूजन करावे. मुख्य दरवाजासमोर तुपाचा दिवा लावावा. तसेच तुळशीला तुपाचा दिवा तुळशीसमोर लावावा. पूजनानंतर या कवड्या तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजेच ठेवाव्या. इथे एक गोष्ट आवर्जून सांगते, महत्त्वाची म्हणजे तुमच्यासोबत शेअर करत आहे. बघा, यावर्षी दोन पंचांगात वेगवेगळी माहिती आहे. चिंतामणी पंचांगाच्या आधारे जर माहिती पाहिली तर दोन्ही पंचांगातली माहिती ही सेम आहे, पण फक्त प चिंतामणी पंचांगामध्ये काळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे आणि आपल्या कॅलेंडरमध्ये पिवळा रंग दुसऱ्या पंचांगातही पिवळा रंग वर्ज्य आहे सांगितलेला आहे. तसे पाहिले तर गेल्या वर्षी देखील पिवळा रंगच वर्ज्य होता. तर अशा पद्धतीने या वर्षीची मकर संक्रांतीला या शुभ तिथीचा आपण सदुपयोग करा. या दिवशी भगवान सूर्याची व भगवान विष्णूची सेवा करा. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होतो व अडचणी दूर होतील. आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल, नकारात्मक ऊर्जा दूर होईल. तर आजची ही आध्यात्मिक माहिती तुम्हाला कशी वाटली ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. उपयुक्त माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. सर्वांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. जय माता लक्ष्मी. श्री स्वामी समर्थ.